आज सकाळी अंबाजोगाईमध्ये तथागत गौतम बुद्ध यांच्या 2567व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती भीमनगर अंबाजोगाई यांच्या वतीने अंबाजोगाई शहरामध्ये भव्य धम्म रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सामाजिक कार्यकर्ते भीमसेन आप्पा लोमटे, अशोक गंडले, विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच भीमनगरमधील लहान मुले, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज अंबाजोगाई शहरामध्ये सकाळी तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त भव्य धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली अंबाजोगाई शहरामध्ये काढण्यात आली होती. भीमनगर, अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच परत भीमनगर असा मार्ग होता.